5,000ची लाच घेताना ग्रामसेवकाला अटक. नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. ग्रामपंचायत हद्दीतील घराचा असेसमेंट उतारा देण्यासाठी 5,000 रुपयाची लाच स्वीकारताना मळेघर ग्रामपंचायतचा ग्रामसेवक परमेश्वर सवाईराम जाधव, वयवर्ष 48, यास नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं शुक्रवारी दिनांक 11 रोजी अटक केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की तक्रारदार हे वकील असून त्यांचे अशील यांना कोर्टाचे कामकाजासाठी तसेच MSEB इथं सादर करण्यासाठी त्यांचं वडगाव, तालुका पेण, जिल्हा रायगड येथील घराचा असेसमेंट उतारा आवश्यक असल्यानं तो मिळवण्याकरता तक्रारदार यांच्या अशील यांनी ग्रामपंचायत अधिकारी, मळेघर, पेण, जिल्हा रायगड यांच्याकडे दिनांक 17 मार्च 2025 रोजी अर्ज केला होता. परंतु तक्रारदार यांचे अशील हे वयोवृद्ध असल्यानं त्यांनी सदर असेसमेंट कागदपत्र प्राप्त करण्यासाठी तक्रारदार यांची नावं दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी कुलमुखत्यार पत्र तयार करून दिलं होतं. त्या अनुषंगानं तक्रारदार यांनी लोकसेवक यांना दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी फोनवरून संपर्क करून नमूद कामाबाबत विचारणा केली असता लोकसेवक यांनी सदर कामाकरता तक्रारदार यांच्याकडे 5,000 रुपयांची मागणी केली. तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्यानं त्यांनी दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग इथं येऊन तक्रार दिली. प्राप्त तक्रारीनुसार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी शासकीय पंचासमक्ष पडताळणी करण्यात आली असता आरोपी लोकसेवक परमेश्वर सवाईराम जाधव यांनी 5,000 रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झाले. त्याचप्रमाणे लागलीच करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान नमूद आरोपी लोकसेवक यांनी 5,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर रंगेहात पकडण्यात आले असून भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 सुधारित 2018 कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्याची पुढील कार्यवाही पेण पोलीस ठाणे, पेण, जिल्हा रायगड इथं सुरू आहे.